नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पुणे जिल्हा येथील राजगुरुनगर येथे गोसावी समाजाच्या बाल दोन कोवळ्या बालिकावर जे अत्याचार झाले त्या नराधमास कठोर शिक्षा द्यावी यासाठी सोलापूर अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ सोलापूर जिल्हा अध्यक्ष श्री कृष्णा जाधव, उपाध्यक्ष श्री रमेश महाराज घाडगे, शहर अध्यक्ष श्री शेखर घाडगे व उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष प्रभू पवार व इतर अनेक गोसावी समाज बांधव उपस्थित होते.
मी गोसावी समाज जिल्हा अध्यक्ष बाळकृष्ण जाधव. पुणे राजगुरू येथे घडलेल्या अ, दोन लहान बा बालिका, आठ वर्षाची ध्रुवा आणि नऊ वर्षाची कार्तिकी, या दोन लहान मुलीवर अ, लैंगिक अत्याचार करून अ, त्यांची हत- क्रूरपणे हत्या करण्यात आली. पंचवीस डिसेंबर रोजी ही घटना घडलेली. त्या आरोपी पोलिसांच्या अ, स्वाधीन झालेला आहे. तरी आम आमच्या मागण्या आहेत की त्या नराधमास फाशीची शिक्षा आणि फास्ट ट्रॅक जलदगती कोर्टात अ, केस चालून त्या नराधमास लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी ही आम्ही आज कलेक्ट कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि तरी पण ही मागणी आमची मान्य व्हावी म्हणून पोलीस साहेबांना आज निवेदन देण्यात आले. जरी ही मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही थोड्या दिवसानंतर वा दोन चार दिवसात गोसावी समाजातर्फे आक्रोश मोर्चा आणि रस्ता रोको करण्यात येईल, असे निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.